श्री स्वामी समर्थ, जय शंकर. दोन हजार सव्वीसमध्ये पहिली संकष्टी चतुर्थी आली आहे आणि तीही अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजेच ज्या दिवशी चतुर्थी आणि मंगळवार हे दोन्ही एकत्र असतो त्या दिवशी ही अंगारकी संकष्टी चतुर्थी असते. ज्यांना कुणाला इतर दिवशी म्हणजे दर महिन्याच्या संकष्ट चतुर्थीचा उपवास व्रत करता येत नसेल त्यांनी वर्षातून येणारी दोन तीन अंगारकी संकष्ट चतुर्थीचं हे व्रत करावं. त्यामुळे अंगारक सं अंगारकी संकष्ट चतुर्थीच्या दिवशी जो व्रत आणि उपवास आपण करतो त्यामुळे संपूर्ण वर्षाचं आपण जे काही चतुर्थीचं व्रताचं पुण्य असतं ना, ती सेवा असते ना, ती आपल्याला अंगारकी संकष्टीचं व्रत केल्यामुळे घडते. त्यामुळे ज्यांना कोणाला दर महिन्याची संकष्टी करायला जमत नसेल त्यांनी अंगारकी संकष्टीचं व्रत जरूर करावं. कारण का मी स्वतःही फक्त अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत करते. म्हणजे मुळात आपण आपल्या तब्येतीला अनुसरूनच कुठलाही उपवास आणि व्रत करावा. त्यामुळे जर जमत असेल तर दर महिन्याची संकष्टी करावी, जर नसेल जमत तर अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत आवर्जून करावं. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांच्या आवडीच्या तीन गोष्टी करायच्या आहेत. गणपती बाप्पा ही विघ्नहर्ता आहे, संकटातनं बाहेर काढणारी देवता आहे, बुद्धीची देवता आहे, चौसष्ट कलांचा अधिपती हा आपला गणपती बाप्पा आहे. त्यामुळे आपण गणपती बाप्पांची सेवा ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचीच सेवा आपण करत असतो. पण गणपती बाप्पा हा सगळ्यांच्या लाडाचाही गणपती बाप्पा आहे, मग तो लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतो. त्यामुळे या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची काय सेवा करायची आहे तर सगळ्यात आधी बाप्पाच्या आवडीचा प्रसाद म्हणजेच मोदकांचा प्रसाद आपल्याला बाप्पांना दाखवायचा आहे. जर जमत असेल तर एकवीस उकडीचे मोदक किंवा तळणीचे मोदक जसे जमतील, ज्याच्याकडे जशी पद्धत आहे तशा पद्धतीने गणपती बाप्पांना मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे गणपती बाप्पांना आवडतं ते लाल फूल, तेही जास्वंदाचं. हे लाल फूल तुमची इच्छा सांगून, मनोकामना सांगून गणपती बाप्पांच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. जर जमलं तर जास्वंदाच्या फुलाचा हार जरी गणपती बाप्पांना अर्पण केला तरी खूप चांगली गोष्ट आहे. आणि एकवीस दुर्वांची जुडी ही बाप्पांना अर्पण करायची आहे. आणि ती जुडी अर्पण करताना जर गणपती स्तोत्र किंवा अथर्व शीर्षाचा पाठ म्हणून जर ती गणपती बाप्पांना अर्पण केली तर खूप चांगली गोष्ट आहे. आणि सगळ्यात शेवटची आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आपल्याला गणपती बाप्पांचा आपण जेव्हा अभिषेक करतो त्यावेळेला अथर्व शीर्ष याचा पाठ करून गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल, तुमची इच्छा असेल तर अकरा वेळा गणपती बाप्पांचा अथर्व शीर्षाचा पाठ करून मग गणपती बाप्पांना अभिषेक करावा.
आणि गणपती बाप्पांचं स्तोत्र म्हणजे प्रणम्य शिरसा देवम ते जे आहे ते गणपती बाप्पाचं स्तोत्र ते म्हणावं. आणि मुलांकडनं गणपती स्तोत्र ह्याचं रोज पठण करून घ्यावं. मुलांना ती रोज सवयच लावावी गणपती स्तोत्र म्हणायची. गणपती बाप्पा बुद्धीची देवता आहे आणि ह्या स्तोत्राच्या पठणामुळे आपल्याला आपल्या मुलांमध्ये एक बदल नक्कीच दिसून येत असतो. त्यासोबत आपल्याला आपल्या मुलांकडनं अभ्यासही करून घ्यायचा आहे, पण ह्या स्तोत्राच्या पठणाने मुलांमध्ये एक वेगळाच बदल नक्कीच जाणवतो. त्यामुळे अथर्वशीर्ष आणि गणपती स्तोत्र ह्या दोन्ही स्तोत्रांचं पठण आणि अथर्वशीर्षाचं पठण करून गणपती बाप्पांना जर अभिषेक केला आणि ते तीर्थ आपल्या मुलांना आणि घरातल्या सगळ्यांना प्यायला द्यावं. ही साधी सोपी तीन कामं आहेत, ह्या तीन सेवा आहेत ज्या आपल्याला अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाच्या करायच्या आहेत. ज्यांना देवळात जाऊन गणपती बाप्पांना फूल आणि दुर्वा अर्पण करता येत असेल तर त्यांनी तिथे जाऊन करावा. जर देवळात जाऊन गणपती बाप्पांना मोदकांचा नैवेद्य अर्पण करता येत नसेल तर आपण बाप्पाच्या मंदिरात गूळही अर्पण करू शकतो. साधी सोपी सेवा आहे, या सेवा करा आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त करून घ्या. सगळ्या संकटातनं गणपती बाप्पा बाहेर काढतात, सगळी विघ्न दूर करतात, ज्या काही मनोवांछित इच्छा असतील त्या नक्कीच पूर्ण करतात, सगळ्या कार्यामध्ये आपल्याला शुभ फल प्रदान करतात. असे हे आपले गणपती बाप्पा आणि ह्यांची सेवा आपल्याला नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच अंगारकी संकष्टी हा योग येऊन ह्या दिवशी करायची आहे. तसेच आपण गणपती बाप्पांचा मंत्र आहे जो ओम गं गणपते नमः या मंत्राचं जप आपल्याला दिवसभरात जमेल तसा जमेल तितका नक्कीच करावा. आणि खरंच ज्यांना महिन्याची च संकष्ट चतुर्थीचं व्रत करता येत नसेल त्यांनी अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत आवर्जून करावं आणि आपल्या बाप्पांचा आशीर्वाद घ्या आशीर्वाद घ्यावा. गणपती बाप्पा आपल्याला सगळ्या संकटातनं, दुःखातनं, विघ्नातनं, सगळ्यातनं बाहेर काढतात. हे सुखकर्ता आहे, त्याच्यामुळे आयुष्यात सुख प्रदान नक्कीच करतील. ज्या काही इच्छा आहेत, ज्या काही मनोकामना आहेत त्या सगळे मार्गी लावतील. अशा हा गणपती बाप्पांची जमेल तशी सेवा या दिवशी करा आणि गणपती बाप्पांचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.